नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. ठरलेल्या रूटप्रमाणे लासलगावला आपण पोहोचलेलो आहोत. कोणचं काय आपलं?
काळखोडे,
काळखुडे नावाचं गाव आहे, चांदवड तालुका, जिल्हा नाशिक.
चांदवड तालुका, नाशिक.
या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. भाऊचं नाव आहे, परिचय द्या आपला.
माझं नाव निलेश राजेंद्र वाघ, मुक्काम पोस्ट काळखोडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
दादांचा बरेच दिवसापासून फोन होता, मागच्या रूटला येणं झालं नाही, लासलगाव सुटून गेलो होतं. आपला थोडासा घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे आपण जळगावरूनच परत गेलो होतो. तर पहिला पॉईंट, पहिल्या रूटचा पहिला पॉईंट आहे. तर या ठिकाणी आपण चेक केलेला आहे, जवळजवळ 4-4.5 एकर क्षेत्र चेक केलेलं आहे. त्याच्यामध्ये फॉल्टी लाईन आपण सोडून दिल्या आणि 3 लोडेड लाईन आपल्याला उत्तर दक्षिण मिळालेल्या होत्या. त्याच्यापैकी चांगली लाईन आपण ही धरलेली आहे उत्तर दक्षिण. तर ही जवळजवळ 1 इंच, 2 लाईनी आपल्याला 1-1 इंचचा मिळालेला आहे आणि 2 लाईन एक अर्धा इंच आहे आणि एक 0.75 इंच असा 3.25 इंचचा या ठिकाणी अंदाज आहे. तर दादांचे बोर किती झाले आधी?
5-6 बोर झाले.
5-6 बोर झालेले आहे आणि याच्या आधी एक बोर चांगला त्यांचा चालत होता, 2 इंचच्या आसपास चालत होता कंटिन्यू, परंतु या 2 वर्षामध्ये तो एक कमी झालेला आहे. त्याच्यामुळे क्षेत्र त्यांचं 8-8.5 एकर आहे. पाण्याची फार गरज आहे, प्रत्येकालाच गरज आहे, प्रत्येकालाच पाणी मिळो आणि दादांना पण पाणी मिळेल अशी मला असा याचा विश्वास आहे. तर हा पॉईंट किती दिवसात करणार आहे आपण?
हे वाळलं का लगेच, सुकलं कसे
हे सुकलं शेत की लगेच म्हणजे 8-10 दिवसात, 8-10 दिवसाचा रिझल्ट आपल्याला दादा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येईलच.
8-10 दिवसात.
आपण त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे. 3.25 इंच पाणी आणि खोली सांगितले. यांचा जो एरिया आहे, यांचं म्हणणं असं आहे की 300च्या वर कोणी जात नाही, तरी पण आपण यांना 100 फूट जास्त सांगितलेलं आहे. जर 300मध्ये जर क्लोज होत असेल, चांगलं पाणी जर मिळत असेल तुम्हाला, तर 300मध्ये क्लोज करून टाकजा, काही हरकत नाही. तर आता पुढला रूट मालेगावचे 4-5 पॉईंट आहे. या ठिकाणी जर कोणी आणखी जर भेटलं तर त्यांचा पण करू आपण. आणि उद्या मनमाड, मालेगाव मनमाडचे 4-5 पॉईंट आहे. नंतर जालना, जालन्यामध्ये अंबड, अंबडचे कोणी असतील तर त्यांनी कॉल करा. अंबडला आपण 13 तारखेला येणार आहोत. तर मित्रांनो धन्यवाद. दादा तुम्हाला काही सांगायचं आहे आपल्याबद्दल?
नाही काय,
दादांना काही बोलायचं आहे तुमचं? कोणालाच काही बोलायचं नाही. धन्यवाद.
पाणी लागल्यावर बोलू.
पाणी लागल्यावर बोलू. Thank you.